बदलापूर पश्चिम मांजर्ली ते वालवली हा जो परिसर आहे या ठिकाणी रस्त्याचं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे. अर्थात आपण जर बघत असाल तर गेल्या एक महिन्यांपूर्वी जे आहे वामनदादा म्हात्रे यांच्या अंतर्गत या रस्त्याचं काँक्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली होती. मात्र काम जे आहे कधी पूर्ण होणार असा या ठिकाणी प्रश्नचिन्ह होता. तर आता जर आपण बघत असाल तर या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि जर तुम्ही या परिसरातून येत असाल तर पर्यायी मार्ग शोधून जे आहे त्या ठिकाणावरून जा, कारण इथं आल्यावरती उगाचच जे आहे तुमचा कोणाचाही टाइम जाऊ नये, त्यामुळे तुम्ही पहिलेच पर्यायी मार्ग शोधा आणि त्यानंतर जे आहे पर्यायी मार्गावरून जाये करा. सध्या आपण जर बघत असाल तर या ठिकाणाहून जे आहे आपला मांजर्लीचा रस्ता आहे आणि त्यानंतर हा रस्ता जातो तो म्हणजे वालवली साईडला. तर अत्यंत दुर्दैवी अशी या रस्त्याची अवस्था झालेली होती. मात्र पर्यायी मार्ग जर तुम्ही शोधत असाल तर तुम्हाला जे आहे आता इथून दीपाली पार्कचा रस्ता आहे, दीपाली पार्कवरून एक रस्ता तुम्हाला शाश्वत साईडनी मिळेल, तो एक पर्यायी मार्ग आहे. आणि दुसरा मार्ग म्हणजे जर तुम्ही या परिसरातून इकडून जाणार असाल तर इथून आहे आपलं बेलवली साईडनी गणेश चौकातून टर्न घेऊन मग तुम्हाला वरच्या साईडनी जे आहे वडवलीच्या दिशेने यावं लागेल. तर असे 2 ते 3 पर्यायी मार्ग उपलब्ध आहेत. मात्र आता 15 दिवस जे आहे हा रस्ता असाच बंद राहणार आहे जोपर्यंत याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं संपूर्ण काम पूर्ण होत नाही तोपर्यंत. अर्थात याच्याबद्दल जे आहे आपण वारंवार अपडेट घेत होतो की हा रस्ता अखेर कधी बनणार, तर रस्ता आता बनवायला सुरुवात झालेली आहे. मात्र त्याचबरोबर पाऊस सुरू झालेला आहे, तर अखेर कधी हा रस्ता बनणार असा आता प्रश्नचिन्ह असणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तुमचा टाइम जाऊ नये यासाठी हा लाईव्ह लवकरात लवकर सर्वांना फॉरवर्ड करा आणि या परिसरातून येत असाल तर आता इथून येऊ नका, कारण इथून जरी तुम्ही पुढून निघाला तरी पुढे जे आहे जेसीबीने संपूर्ण रस्ता हा बंद करण्यात आलेला आहे. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.